तर एक पुन्हा पुन्हा प्रश्न येतो, बऱ्याच इतिहासकारांना पण विचारलं जातं की जर औरंगजेब चालून आला दख्खनवर तेव्हा शिवाजी महाराज जर आणखी काळ जगले असते, आणखीन त्यांची कारकीर्द पुढे असती, तर त्यांनी औरंगजेबाला कसं तोंड दिलं असतं? शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची कारकीर्द बघता तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे जो कयास आहे ना तो पूर्णतः चुकीचा आहे.
हा हा.
त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये घातापाताचा जो प्रसंग आला तो प्रसंग शिवाजी महाराजांच्याही जीवनात आलेला होता.
हो हो.
पण मी ज्यावेळेला इतिहासाकडे चौकशी करतो किंवा कुठली परमेश्वरासारखी अगाध शक्तीचा ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला मला असं वाटतं की विधात्यानं छत्रपती शिवाजी महाराजांना भरभरून दिलं, एवढं प्रचंड त्यांना दान दिलं, त्या मानानं संभाजी राजांना मूठ राखून त्यांनी वैभव दिलं किंवा त्यांना अमरत्व दिलं किंवा जे काय असेल ते त्यांच्या वाट्याला आलं.
हम्म. <chuckles> हम्म. हम्म. <chuckles> हम्म. हम्म. हम्म.
आता संगमेश्वरला जसे संभाजी महाराज कैद झाले तसे संगमनेर जवळच्या त्या घाटामध्ये शिवाजी महाराजांना सुद्धा कैद होत होती.
हो. खरंय, तशीच वेळ येणार होती.
कारण शिवाजी महाराजांचा जो मृत्यू झाला तो 1680च्या एप्रिल महिन्यामध्ये 3 तारखेला झाला आणि त्याच्या आधी फक्त 5-6 महिन्यापूर्वी म्हणजे 17-18 नोव्हेंबरला 1679ला ज्या वेळेला शिवाजी महाराज जालनापुरावर म्हणजे आजच्या जालन्यावर चालून गेले होते आणि जालन्याची लूट घेऊन ते संगमनेर मार्फत असे वर पुण्याच्या घाटाचा, पुण्याकडचा तो घाट चढत होते, त्यावेळेला त्यांचा पाठलाग झाला.
हम्म. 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 हा. हम्म.
आणि शिवाजी महाराज हे प्रसिद्ध होते की युद्धामध्ये आपले कमीत कमी लोक गारद झाले पाहिजे, त्यांचे प्राण वाचले पाहिजेत.
<chuckles> हम्म.
पण महाराजांच्या जीवनातली 17-18 नोव्हेंबरची ती असा भयानक पाठलाग होता की एका दिवसामध्ये 5000 मावळे ठार झाले आणि शिवाजी महाराजांना बेड्या पडायच्या, कैद व्हायची.
हम्म.
त्यावेळेला बहिर्जी नायकांनी त्यांना कसं बसं त्या नदीतून पट्टा किल्ल्यावर नेलं आणि महाराज तिथे 5-7 दिवस राहिले होते, म्हणून महाराज बचावले.
हो. हम्म.
म्हणजे याचा अर्थ काय की जे संभाजी महाराजांच्या बाबतीत घडलं ते शिवाजी महाराजांच्या बाबतीत पण घडू शकत होतं.
<chuckles> हम्म.
पण संभाजी महाराजांपेक्षा विधात्यानं जास्त भाग्य हे शिवाजी महाराजांच्या वाट्याला दिलेलं होतं आणि त्यामुळे ते हे असते तर कैद झाले नसते, ते असते तर असं म्हणण्याला काही अर्थ नाही.
हम्म. खरंय. अशी तुलना. हम्म.